राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी एक मोठी घडामोड घडली आहे, ज्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्यात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची आज विधानभवन परिसरात भेट झाली, ज्यावेळी या दोन्ही नेत्यांनी एकाच लिफ्टमधून प्रवास केला. याच लिफ्टच्या दाराआड नेमकं काय ठरलं याची आता सर्वत्र चर्चा सुरू आहे. राज्यात लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. अशावेळी हे अधिवेशन शिंदे सरकारचं शेवटचं अधिवेशन असणार आहे. ज्या पद्धतीनं भाजपच्या साथीनं एकनाथ शिंदेंनी सरकार स्थापन केलेलं, तेव्हापासून ठाकरे आणि भाजपमध्ये, विशेषतः फडणवीसांमध्ये बराच दुरावा आला होता. मात्र आज दोन्ही नेते एकाच वेळी समोरासमोर आले. विधान परिषदेचं कामकाज आज सुरू होत होतं, तेव्हा तळमजल्यावरून तिसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे एकाच ठिकाणी थांबले होते. यावेळी दोघेही लिफ्टसाठी वाट पाहत होते, तेव्हा त्यांच्यात काही क्षण संवादही झाला. यानंतर हे दोन्ही नेते एकाच लिफ्टमध्ये गेले. पुढे हे दोन्ही नेते सभागृहात निघून गेले. पण लिफ्टमधील काही क्षण फडणवीस आणि ठाकरेंची चर्चा झाली. पण ही चर्चा नेमकी काय झाली याबाबत नेमकी माहिती मिळू शकलेली नाही. दरम्यान यावेळी लिफ्टमध्ये उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, मिलिंद नार्वेकर, प्रवीण दरेकर आणि छगन भुजबळ हेही होते. ज्या पद्धतीनं आज भाजपच्या बाजूनं घडामोडी घडतायत ते पाहता देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या राजकीय विरोधकांना नक्कीच काहीतरी मेसेज देण्याचा प्रयत्न करतायत. दरम्यान या सगळ्या घटनांमुळे शिंदे गटाच्या नेत्यांना मात्र माध्यमांसमोर येऊन स्पष्टीकरण द्यावं लागतंय. दरम्यान या दोन्ही नेत्यांच्या भेटीवर शिवसेना शिंदे गटाचे नेते Sanjay Shirsat यांनी मात्र सावध आणि मवाळ प्रतिक्रिया दिली आहे. ही भेट काही गैर नाही, आमचं ठाकरेंशी वैयक्तिक भांडण नाही, असं शिरसाट यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.